सध्या गाव टू मुंबई, मुंबई टू गाव अशा आमच्या फेऱ्या सुरूच असतात. आणि माझ्या एका सबस्क्रायबरने पण मला कमेंट करून विचारले की जेव्हा तू गावी जातेस तेव्हा तुझ्या झाडांची केअर कोण करतं, त्यांना पाणी कोण घालतं. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी जेव्हा गावी जाते तेव्हा माझ्या झाडांची केअर कशी करते आणि त्यांना पाणी कसं देते. चला, जर दोन तीन दिवसासाठीच आम्ही गावी जातो तेव्हा मी झाडांना भरपूर पाणी देते आणि मग गावी जातो आणि मग आल्यावर परत पाणी देते, त्यामुळे काय पाण्याची म्हणजे जास्त असं गरज लागत नाही. आणि जेव्हा आम्ही जास्त दिवसासाठी गावी जातो तेव्हा मी हे टॅप लावते. तर हे टॅप ना मी मीशोवरून मागवलेत. तर मी कसं पाणी देते दाखवते. गावी जायच्या आधी मी आधी भरपूर असं पाणी घालून घेते सगळ्या झाडांना. ही एक पाण्याची बॉटल आहे. अशा बऱ्याच छोट्या छोट्या बॉटल मी साठवून ठेवल्यात आणि ती भरते आणि हे नोझल इथे लावायचं. माझ्या बऱ्याच झाडांना मी हे टॅप लावून घेतलेत. तर जी इंडोर प्लांट आहेत ना त्यांना तर जास्त पाण्याची काही गरज लागत नाही, त्यांना आठ दिवसांनीच थोडंसं पाणी द्यायचं असतं आणि ती बिना पाण्याने म्हणजे आठ पंधरा दिवस सर्वाईव्ह करतात. आणि ही जी काही झाडं आहेत ना त्यांना थोडं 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 आता यातून पाणी मिळतच राहील. आणि सध्या पाऊस आहे, वातावरण पण थंड आहे, त्यामुळे ही झाडंही आठ दिवस आरामात सर्वाईव्ह करू शकतात. तर मी आता माझ्या झाडांचा पाण्याचा बंदोबस्त केलेला आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. बाय.